बेळंकी संस्थान सरंजामदार सरकार मासाहेब श्रीमती शिलवतीदेवी महिलांच्यासाठी एक प्रेरणास्थान होत्या. अजितराव घोरपडे सरकार, माजी पाटबंधारे राज्यमंत्री. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी संस्थानच्या सरंजामदार सरकार मासाहेब श्रीमती शिलवती देवी शहाजीराव गायकवाड इनामदार यांचे शनिवारी पहाटे निधन झाले. सोमवार सकाळी बेळंकी येथे त्यांच्या रक्षा विसर्जन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित असणारे माजी पाटबंधारे राज्यमंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार म्हणाले, बेळंकीच्या मासाहेब महिलांच्यासाठी एक प्रेरणास्थान होत्या. त्यांच्या जाण्याने समाजात एक पोकळी निर्माण झाली आहे, असे ते म्हणाले. रक्षा विसर्जनवेळी काही संस्थानिक नातेवाईक, बेळंकी पंचक्रोशीतील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील व्यक्ती तसेच हजारो नागरिक उपस्थित होते. पाहूया यावेळी काही जणांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या.
सहकार्य या गावातील विशेषतः महिलांना सतत आधार देण्याचं काम चालू होतं आणि एक प्रकारचं मार्गदर्शन सातत्याने करण्याची त्यांची हातोटी चांगली होती. या त्यांच्या निधनाने महिलांना थोडासा जो आधार होता तो आज तुटलेला आहे. शेवटी कुणाचं कुणापासून अडत नाही हे बरोबर आहे, परंतु समाज सुरक्षित राहावा, सुसंस्कृत राहावा म्हणून काही गोष्टी घडत असतात, तर त्याची जबाबदारी कोणतरी घेत असतं समाजात. तर ती समाजाची जबाबदारी घेणारी व्यक्ती या काही थोड्या असतात समाजात, त्यापैकी या एक होत्या. यांच्या निधनाने समाजाला सांस्कृतिक वारसा आज हरपला आहे. पुढील काळात त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो आणि गावातील सर्व महिलांना.
परवा पंधरा नोव्हेंबरला बेळंकी गावच्या आईसाहेब श्रीमती शिलवती शहाजीराव गायकवाड यांचं दुःखद निधन झालं. त्या अतिशय मनमिळाऊ होत्या. आमचं लहानपण त्यांच्याजवळ गेलं. त्या श्रीमंत लखोजी जाधवराव यांच्या डायरेक्ट तेराव्या वंशज होत्या आणि बेळंकी गावासाठी त्यांनी भरपूर असं दान, काही शाळेला जागा म्हणा किंवा एम एस सी बीला जागा, ह्या स सर्व गोष्टी, सामाजिक गोष्टी मासाहेब करत होत्या आणि एक चांगला आदर्श घालून गेल्या. त्यामुळं आमच्या गावामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. केवळ गायकवाड समाजच नाही तर या अखंड पंचक्रोशीला एक दुःखाची झालर आलेली आहे. हे आमचं कधीही न भरून निघणारं नुकसान आहे.
या न्यू इंग्लिश स्कूलच्या शाळा व्यवस्थापन समितीवरती दीर्घकाळ काम केलं. हायस्कूलसाठी पाच एकर जागा स्वतःची दान केलेली आहे. फार मोठं योगदान दिलेलं आहे.
खरोखरच त्या एक संयमी, मनमिळाऊ आणि महिलांना प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व म्हणून त्या मासाहेबांच्याकडे बघितलं जायचं. वास्तविक या मासाहेबांच्या जाण्यानं बेळंकी गावाचंच नव्हे तर मिरज पूर्व भागामधलं फार मोठं नुकसान निर्माण झालेलं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.